नाशिक महानगरपालिकेच्या दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी कोणतीही करवाढ नसलेला दोन हजार सहाशे तीन पॉईंट एकोणपन्नास कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला असून यात नाविन्यपूर्ण उपाययोजनातून उत्पन्न वाढीसाठी नवनवीन प्रयोग करण्याचे प्रस्तावित केले जात आहे. नाशिक महानगरपालिकेच्या मागच्या वर्षीच्या दोन हजार तीनशे कोटीच्या अर्थसंकल्पानुसार तुलनेत दोन हजार चोवीस पंचवीससाठी दोन हजार सहाशे दोन कोटी रुपयांचे अंदाजपत्रक तयार करण्यात आलंय. या अंदाजपत्रकात प्रामुख्याने एक हजार सातशे शेहेचाळीस कोटी महसुली खर्च तर सातशे अठ्ठेचाळीस कोटी भांडवली खर्च प्रस्तावित करण्यात आला आहे. शहरवासियांच्या खर्चात प्रामुख्याने शहरातील रस्ते, पदपथ, उड्डाणपूल, जलवाहिन्या, मलनिस्सारण वाहिन्या, परिवहन सेवा, विद्युतीकरण, उद्यान विकास, शिक्षण सेवा, वैद्यकीय सेवा, घनकचरा व्यवस्थापन इत्यादी नागरी सुविधांची पूर्तता करण्याचा प्रयत्न दिसून येतोय. तसेच ई गव्हर्नन्सचा प्रभावी वापर करून सुलभ, पारदर्शक आणि गतिमान प्रशासकीय कामकाज करण्यावर भर देण्यात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्याचप्रमाणे वैद्यकीय सेवा, पर्यावरण, नमामी गोदा, स्मार्ट स्कूल इत्यादी विकसित करणे या बाबींवर प्रामुख्याने भर देण्यात आला आहे.